कोणत्या संघाकडे किती रक्कम शिल्लक, लिलाव किती वाजता सुरू होणार, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण मराठीतून क्रिकेट अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. IPL 2025साठी खेळाडूचा मेगा लिलाव होणार आहे. या लिलावासाठी आता एका आठवड्यापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे. अशा परिस्थितीत चाहते या लिलावाची आतुरतेने वाट पाहत आहेत. IPL mega auction 2025मध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंची यादी जाहीर करण्यात आली आहे. हा लिलाव 24 आणि 25 नोव्हेंबर रोजी सौदी अरेबियात येथे होणार आहे. यावेळी लिलावात एकूण 574 खेळाडूंचा समावेश आहे. IPL mega ऑक्शनमध्ये 318 भारतीय अनकॅप्ड खेळाडू आणि 12 अनकॅप्ड परदेशी खेळाडूंचाही सहभाग आहे. मेगा लिलाव भारतीय वेळेनुसार दुपारी 12:30 वाजता सुरू होईल. अशा परिस्थितीत प्रत्येक संघाच्या पर्समध्ये किती पैसे आहेत हे जाणून घेणे देखील मनोरंजक आहे. तर कोणत्या संघाकडे किती रक्कम आहे हे आपण पाहूया. तर राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सकडे 79 खेळाडू आहेत. त्यांनी सहा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे आणि त्यांनी 79 करोड रुपये खर्च केलेले आहेत. आता फक्त त्यांच्याकडे 41 कोटी रुपये शिल्लक आहेत. तर सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादने 75 कोटी रुपये खर्च करून पाच खेळाडूंना कायम ठेवलं आहे. तर सनरायझर्स हैदराबादकडे आता 45 कोटी शिल्लक आहेत. नंतर मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सने पाच खेळाडूंना कायम ठेवले आहे. या खेळाडूंना कायम ठेवण्यासाठी मुंबईने 75 कोटी रुपये खर्च केले आहेत. तर मुंबई इंडियन्सकडे आता 45 कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सने सहा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. तर त्यांच्याकडे 69 कोटी त्यांनी खर्च केलेले आहेत. तर त्यांच्याकडे आता 51 कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सने 65 कोटी रुपये खर्च करून पाच खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. चेन्नईकडे अनकॅप्ड खेळाडूसाठी राईट टू मॅच कार्ड आहे. आता चेन्नई सुपर किंग्सकडे 55 कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सने पाच खेळाडूंना कायम ठेवलं आहे. या खेळाडूंना रिटेन करण्यासाठी लखनौने 51 कोटी रुपये खर्च केले आहेत. तर त्यांच्याकडे आता 69 कोटी रुपये शिल्लक आहेत. गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सने 51 कोटी रुपये खर्च केले आहेत आणि पाच खेळाडूंना कायम ठेवलेलं आहे. तर त्यांच्याकडे आता 69 कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सने चार खेळाडूंना रिटेन करण्यासाठी 43 कोटी रुपये खर्च केले आहेत. तर त्यांच्याकडे आता 76 कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने तीन खेळाडूंना कायम ठेवले आहे. तीन खेळाडूंना कायम ठेवण्यासाठी त्यांनी 37 कोटी रुपये खर्च केले आहेत. तर त्यांच्याकडे आता 83 कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर एक नंबरला आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सने 9.5 कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि दोन फक्त खेळाडूंना, अनकॅप्ड खेळाडूंना त्यांनी कायम ठेवलेलं आहे. तर त्यांच्याकडे आता 110 कोटी रुपये शिल्लक आहेत.